जोरोगा कुस्ती मग बघा. ए वैभव इकडे पुढे. दत्ता खोत सांगलीचा ये. दत्ता खोत, त्याचं गाव सिद्धेवाडी. त्याचे वडील फौजी आहे. एका फौजीचं पोरगा आहे, मिलिटरी मॅनचं पोरगा आहे. त्याचे वडील ही सुप्रसिद्ध पलवान आणि पलवानकीच्या बळावरतीच मिलिटरीत भरती झाले. आज सिकंदर शेख तोही सेना दलाचा, 2022चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील तो सेना दलाचा. अनेक पलवान सेना दलात आहे. ही पलवान खाली बसता का? सचिन, स्वराज, बसा खाली. आता नावं घ्यायला नका मला. बसा खाली. समाधान, खाली बसा. गुजली, खाली बसा. बसा खाली बसा. बसा खाली बसा. बसा. भडस, खाली बसा. उदे, खाली बसा. बसा तिथली सगळे खाली बसा.
भाऊ काय?
बसा. पलवान पलीकडं. डाव्या निक्या घातलेला पलवान खाली बसा. गुजली, खाली बस. बस खाली. मारुती प्रकाश कदम, आपण आकड्यावरती या. मारुती प्रकाश कदम. कशबा आलेला अमोल लंगडे या. अमोल लंगडे या कडावरती गावसुरभी कुस्ती 20,000 रुपये रकमेची.
पंच.
या कुस्तीला पंच म्हणून सुनील मोहिते, क्रांती कारखाना याचे वसतात. सुनील मोहिते, आपण आकड्यावरती या. सुनील मोहिते वस्ताद उर्फ लाला मोहिते, आकड्यावरती या. वा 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 वा, अभिजित पवार, बेनापूर, राजेंद्र शिंदे दादाचा पट्टा.